नमस्कार, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे NILAM MORE VLOGS. तर कशा आहात सगळे? तर सगळे मस्तच
आता बघा दहा वाजल्यात आणि कामाला सुरुवात करते. आता राहिलं साहिलं काम, आता म्हणजे राहिलेलं म्हणजे आता आराध्याचा डबा, आराध्याच्या पप्पांचा डबा वगैरे ते सगळे गेले आणि वेदूला घेऊन आता बाकीचं करायचं. वेदूला थोडंसं खायला घातले. वेदूची पण जरा तब्येत खराब झाली, त्यामुळे वेदूला थोडंसंच खाल्ले त्यानं. खायला घातलं म्हणलं आता मोबाईल देऊन त्याला बसवावा आणि आपण सुराला लागावं कामाच्या. तर आता सगळा पसारा पडलाय, तर आता उरकते. तर इकडं कपडे धुवायला काढले, तिथे ठेवले एकाच बाजूला. आता हे उचलून बाहेर नेते, भांडी वगैरे बाहेर नेलेत, पण त्या साईडकडे वेदू बसलाय, इकडे कपडे वगैरे ठेवलेत. आणि असा पसारा किचनवर पडला. आता किचन बिचन क्लीन करून घेते.
तर हे आरूचे पप्पा आणि आरू गेल्याच्या नंतरचं माझं हे कामाचं रुटीन आहे. तर ते तुमच्याशी म्हटलं शेअर करावं, कारण की सकाळपासूनचा व्हिडिओ घेतला असता तर खूप वेळ गेला असता. मला ह्यालाच किती वेळ गेला, जवळजवळ मला दोन वाजले काम उरकायला, ही सगळी कामं उरकायला दोन वाजले. म्हणजे शूट करत, वेदूला बघत, त्याचं वेदूचं मधनं आधनं रडणं होतं, किरकिर करणं होतं, त्यामुळं मला दोन वाजले सगळी कामं वगैरे उरकायला. त्यामुळं म्हटलं की सकाळचं नको शूट घ्यायला, आपण आरूच्या पप्पांना आरू गेल्याच्या नंतर मग बघूया आपण ते शूट घेऊया, ते तुमच्याशी म्हटलं शेअर करावं. आणि सकाळी उठल्यापासून ते दुपारपर्यंतचं जर तुम्हाला रुटीन बघायचं असलं ना तर नक्की कमेंट करून सांगा की सकाळी उठल्यापासून तुझं कसं रुटीन असतं, ते पण मी तुमच्याशी शेअर करीन. एक दिवस खास <clears throat> त्याच्यासाठी काढीन की आरूच्या पप्पांचा डबा वगैरे, आरूचं आवरणं, आरू स्वतःचं स्वतःच आवरती, पण त्याच्यात माझी धावपळ खूप असते, कारण की वेदू उठलेला असतो त्यामुळं खूप धावपळ असते. तरीसुद्धा मी तुमच्याशी शेअर करीन की बाबा सकाळी उठल्यापासूनचं रुटीन तुमच्याशी नक्कीच शेअर करीन. आणि आता क्लीन वगैरे झालं, किचन वगैरे क्लीन झाला, नंतर मग म्हटलं झाडू वगैरे, पसारा सगळा खालचा उचलून बाहेर नेऊन ठेवला, भांडी कपडे वगैरे सगळं सगळं बाहेर नेऊन ठेवलं. आता हे बाकीचं होतं ते पण म्हटलं बाहेर नेऊन ठेवावं, जे हांडं वगैरे मोकळं झालेलं ते सगळं म्हटलं की ते पण बाहेर नेऊन ठेवावं. आणि झाडू वगैरे मारत मारत शूट घेत घेत सगळं करायचं म्हटल्यानंतर न खूप वेळ जातो. तुम्ही तर दहा पंधरा मिनटाचा व्हिडिओ बघता, पण त्याच्यासाठी खूप मेहनत असते. त्याच्यासाठी एक लाईक करत जा, बाकी काहीच नसतं आमचं, की एक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तुम्ही व्हिडिओ बघता आणि सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब पण करून घेत जा, कारण की खूप मेहनत लागते याच्यासाठी, इतकी मेहनत लागते ना. तर जे व्हिडिओ बनवतात ना त्यांना नक्कीच माहिती आहे की याला किती मेहनत लागते, की मोबाईल सेट करायचा, शूट घ्यायचं, पुन्हा हे करायचं, खूप मेहनत लागते, खूप म्हणजे खूप मेहनत. तर इथं वेदूची खिमटी वगैरे वाळत घातलेली मी, डाळ आणि तांदूळ भिजवून शरणं सुकत घातलेली बेडशीटवर, म्हटलं की ते सुकल्यानंतर मग दुपारी भाजता येईल. तर वेदू झोपल्यानंतरनं, कारण गॅसपासलं काम असेल तर वेदू झोपल्याच्या नंतरनंच मी करते.
तर बघा किचन झालं क्लीन करून आणि आता फर्शा.
वेदूच्या म्हणजे वेदूला घेऊन नाही मी काय करत गॅसपासलं तरी काम.
तर इथं आता म्हटलं फरशा वगैरे कराव्या, बाथरूम वगैरे क्लीन करावं आणि फरशा वगैरे पुसून घ्याव्यात. तर तेच चाललेलं माझं, कारण की म्हटलं पटापट वेदूला त्यातनं वेदू रडायचा. म्हणजे तुम्ही आता व्हिडिओ बघताय असं, पण खूप खूप वेळ गेला माझा ह्याच्यामध्ये, खूप वेळ गेला. कारण की सगळं तुमच्याशी तर शेअर करायचं होतं, तुमच्या तुमच्याबरोबर मला हे रुटीन शेअर करायचं होतं. आणि त्याच्यात वेदूचं आदनंबंदनं रडायचं, वेदूला खायला घालायचं, हे करायचं, त्यामुळं खूप वेळ जात होता माझा. मग पुन्हा ते रुटीन, पुन्हा ते शूटिंग, म्हणजे ते अर्धं राहिले, वेदू रडायला लागलं की अर्धं ठेवायची, की वेदूला बघायची, की पुन्हा शूटिंग चालू करायचे, म्हणजे खूप वेळ गेला माझा. तर इथं फरशा वगैरे क्लीन करून म्हटलं की आता आंघोळ वगैरे नव्हती मी केली, कारण की खूप क क्लिनिंग वगैरे होतं आणि वेदूची किरकिर पण चाललेली. मग आराध्याच्या पप्पांचा डबा, आरूचा डब्बा वगैरे दिला होता. त्यामुळं सकाळी उठल्यानंतरनं फक्त ब्रश तोंड हातपाय धुतलं आणि रुटीनला चालूच केलं होतं कामाच्या, कारण की वेदू रडतो त्यामुळं मला तर होतच नाही कामाचं, म्हणजे व्यवस्थित रुटीन बसलं नाही ना वेदू लहान असल्यामुळं. वेदू एकदा शाळेत जायला लागल्यानंतर ना मग व्यवस्थित रुटीन बसेल. तर हा कॅमेरा इकडून तिकडं सेट करायचा, तिकडून इकडं सेट करायचा, वेदूला बघायचं, त्याच्यामुळं खूप वेळ गेला. आणि इथं भांडी घासत होते, शूट घ्यायला तर कोण नव्हतं, कॅमेरा सेट करायचा कुठंतरी आणि तुम्हाला दाखवायचं, एवढंच माझा म्हणजे हे होतं की तुम्हाला दाखवायचं. मग मी कुठं बाहेर भांडी घासते, कपडे धुते, ते सगळं सगळं तुमच्याशी मला शेअर करायचं होतं. त्यामुळं म्हटलं की आपल्याला दाखवायचं तर सेट केलाच पाहिजे ना. आरू शाळेत गेलेली, आरूची होती सकाळची शाळा, त्यामुळं आरू पण नव्हती शूट वगैरे घ्यायला. त्यामुळं म्हटलं चला तुमच्याशी मी शेअर करते. तर आता सगळं घरातलं क्लिनिंग करून बाहेर भांडी आणून ठेवलेली, ती म्हटलं आता पटकन लागलीच हाताला, वेदू खेळतोय तोपर्यंत तर म्हटलं भांडी घासून टाकावी, कारण की एकदा राहिली की मग राहिली, बरं पुन्हा ऊन येतं तिथं, मग भांडी सुकून जायची. त्याच्यापेक्षा म्हटलं की लागलीच भांडी पण घासून घ्यावी, तर म्हणजे कपडे वगैरे मग नंतरनं धुता येतील. मग कपड्यांचं नाही काय तोपर्यंत म्हटलं आत्या वगैरे येतील माळातनं, मग हे करायला येईल, कपडे धुता येतील. आता वेदूचा, ध्रुवचा आणि ध्रुवाचा खूप आवाज येत असेल, कारण की त्यांचं खेळ चाललाय, खेळायचं चाललंय त्यांचं, त्याच्यामुळं त्यांचा खूप आवाज येईल, तर तुम्ही समजून घ्याल. इकडं म्हटलं चला आता आंघोळ करून घ्यावी, भांडी वगैरे झाली, सगळं घरातलं क्लिनिंग करून झालं आणि म्हटलं आता आंघोळ करायचा वेळ आले, मग म्हटलं आंघोळ करून घ्यावी. आणि इथं आता माझी बघा आंघोळ वगैरे झाली आहे. आणि तेवढ्यात आत्या आल्या. आत्या म्हणल्या अगं मला यात्रेला जायचं होतं त्यांना त्यांच्या माहेरच्या, तर म्हटलं की मला हे कर, कानातलं घालून दे म्हणून शरणं. तर नेहमी त्या खोटंच घालतात, या रानात जातात, तर त्यामुळं खोटीच फुलं घातली होती आणि त्यांना सोन्याची घालायची होती. त्या म्हणतात कुणाला जमत नाही तुझ्याशिवाय, त्या नेहमीच माझ्यापासून घालतात.
मग घालून घेतली. त्यांना माहितीच नव्हतं शूट वगैरे चालू होतं ते. ते आपल्या निवांत बसलेल्या. आणि नंतर ना मग मला म्हणतं हे चालूच होतं होय, म्हटलं हो चालूच होतं. आणि इथं नंतर ना मग आराध्या आली, मग आराध्यानं शूट घेतलं तेव्हा हे चांगलं क्लिअर आलं आहे बघा. कारण की जर प्रॉपर जर शूट घ्यायला आपलं कोण असलं ना तर व्यवस्थित येतं. मग इथं आंघोळ वगैरे झाली, आत्यांना कानातलं वगैरे घातलं आणि मग आत्या म्हणले की मी आहे तोपर्यंत कपडे धुवून घे, म्हणजे कामं उरकतील तुझी, नाहीतर मग वेदू परत पुन्हा काही करून द्यायचा नाही. मग म्हटलं ठीक आहे चला आपण आता कपडे पण धुवून घेऊया. आणि मग परत वेदूला खायला, परत वेदूचा दुपारचा झाला होता टाईम, कारण की दीड पावणे दोन वाजलेले ह्या टायमिंगपर्यंत मला कपडे धुवेपर्यंत, त्यामुळं म्हटलं की नाही लागलीच कपडे धुवून घेते. आणि मग कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर मग वेदूला झोपायला घेतलं. वेदूच्या पुढे थोडा वेळ मी पण झोपले, थोडासा आराम घेतला, म्हणजे अर्धा एक तास मी पण पडले. आणि नंतर ना मग म्हटलं बघाईल बाकीची कामं. <clears throat> नंतर ना बघा आता आम्ही पाच वाजता उठलं, वेदू उठला, मग वेदूच्या पुढ्यातनं मी पण उठले आणि म्हटलं की बारीक गॅसवर चहा वगैरे ठेवावा. आणि नंतर ना मग म्हटलं की तोंड हातपाय वगैरे धुवेपर्यंत बरोबर टायमिंग होतोय, म्हटलं चहा कडतोय आणि आराध्याचे पप्पा पण येतील ना, त्यामुळं म्हटलं की
वेदूचं बघा किती कालवा चाललाय. वेदूच्या कालव्यामुळं तर काय नुसतं गोंधळ त्याचा, नुसता त्याची नुसती गडबड चाललेली की मला घे मला घे. तर म्हटलं की बाबा थांब जरा, माझं इथं चहा ठेवायचा पण चाललेलं आणि शूटिंग पण चाललेलं आहे, त्यामुळं म्हटलं थांब जरा, नंतर ना मग घेते मी तुला. तर त्याला पण दाखवला. नंतर ना मी म्हटलं ठीक आहे तुला पण दाखवते चल. त्याची गडबड नुसती मला दाखव म्हणून म्हटलं चला त्याला पण दाखवावं आता. त्याला पाठीमागे घेतला, वर मोबाईल ठेवलेला ना किचनवर, त्याच्यामुळं त्याला वाटत होतं की मला द्यावा मोबाईल, त्याच्यामुळे त्याची गडबड चाललेली. पण मी काय मोबाईल त्याच्यापाशी दिलाच नाही. आणि त्याचं प्लॅनिंग होतं पप्पा आले की भो करायचं, पप्पांना घाबरवायचं, तर हाय करतोय तुम्हाला, तर चहा प्यायला या म्हणतोय. त्याचं लय भाषण चाललेलं, पण लय गोंधळ चाललेला, त्यामुळं मग वायसओव्हरच दिला. म्हटलं लयच कालवा चालला वेदूचा, आणि ह्याच्यात पण कालवाच चालला आहे, कारण की पोरं आज घरी असल्यामुळं तुम्ही समजून घ्याल. कोण आले? थांबा, बुवा करायचं, पप्पांना बुवा करायचं, पप्पांना बुवा. त्याचा प्लॅनिंग होता. प्लॅनिंग चाललाय, तुम्ही कसं आला? हा? पोराला माझ्या भॉ करायचं होतं. कसं वाटलं रुटीन नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां काय म्हण हां
नाही काय ठेवला.
तर संध्याकाळनं इथं महाराज आलेले, तर त्यांना ओवाळलं वगैरे आम्ही. तर वेदू माझ्या काकाला असल्यामुळे मला काही पुढं जाता आलं नाही, पण तिथंच साईडला उभे होते. तर आराध्याचे पप्पा पण होते. तर म्हटलं चला थोडंसं शूट घ्यावं त्यांचं, तर थोडंसं घेतलं. तर तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण बघितलाच असाल. तर सकाळचं रुटीन थोडंसं शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की वेदूला बघत शूट करायचं म्हणजे लईच अवघड होतं. तरीसुद्धा मी थोडंफार तुम्हाला दाखवलं सकाळचं रुटीन. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि कसा व्हिडिओ आणखीन बघायला आवडेल ते पण नक्की सांगा. वेदूला तरी झोप आहे का बघा. ये वेदू बाय करा, ये बाय करा, ये ये बाय करा, ये.
उशिते बघा,
बघा.
उशिते बघा, उशिते बघा, उशिते बघा की
हा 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 ऊस बघा, ऊस बघा, त्याचा ऊस बघा. हा बघितला बघितला. हा म्हण लाईक करा.
शेंग फुलून द्या.
हो देते, पहिलं म्हण लाईक करा.
शेंग करा.
हा कळलं का? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
तू कर की हातानं कर की बाय, हातानं कर की बाय.
Bye bye.
हा बघितलं बघितलं बाय. नाकाला काय काळं लागले रे. बाय करा, bye bye.
Bye Bye bye.
हां.